नमस्कार. देशदूतचा हा पंचावन्नावा वर्धापन दिन आणि या वर्धापन दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. या वर्धापन दिनानिमित्त जी सिरीज घेऊन येतो तुमच्यापर्यंत ती आहे आरोग्यम्, Deshdoot आरोग्यम्. अर्थातच आपलं सर्वांचं आरोग्य जे आपल्या आयुष्याशी खूप जवळून निगडीत आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी आहेत, खूप वेगवेगळे त्रास आपल्याला होत असतात आणि त्याच्यासाठी म्हणून आपण वैद्यकीय तज्ज्ञ अर्थात डॉक्टर्स यांच्या सल्ल्याने काही औषधं, काही उपचार घेत असतो. एक विश्वासाचं नातं आपलं आणि या डॉक्टर्समध्ये तयार होत असतं आणि त्या औषधांनी आणि आपल्या विलपावरनी आपण एकंदरीतच या आजाराला बरं करण्याचा प्रयत्न करत असतो. बरेच आजार असे असतात की ते गोळ्या औषधं घेऊन बरे होतात, पण बऱ्याच वेळा सध्या आपण असं बघितलं आहे की माणसांना दुखणं म्हणजे अवयवाचं दुखणं, ज्याला आपण पेन म्हणतो, की डोकं दुखणं, खांदे दुखणं, हाडं दुखणं, गुडघे दुखणं, पाय दुखणं, हे असं दुखणं जे असतं की जे ते आपल्याला सहन होत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या दैनंदिन कामामध्ये व्यत्यय येत असतो. मन विचलित होत असतं की सारखं का दुखतंय कळत नाही, सांधे दुखतायत, कुठेतरी मान दुखतीये, पाठ दुखतीये. खूप सारं तर आपल्या लाईफस्टाईलशी निगडीत असतं, पण बऱ्याच वेळा त्याची कारणंही खूप वेगवेगळी असतात. तर औषधोपचार घेऊनसुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला या दुखण्यांना सामोरं जावं लागतं. मग अशा वेळेस आपली जी मदत करत असतो तो म्हणजे असतो पेन कन्सल्टंट. पेन क्लिनिक्स ही एक नवीन कन्सेप्ट आपल्या पूर्ण मेडिकल सिस्टीममध्ये यायला लागली आहे आणि नाशिकमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने या पेन मॅनेजमेंटमध्ये काम होतं आहे. असेच एक पेन मॅनेजमेंटचे डॉक्टर तज्ज्ञ आपल्याबरोबर आहेत, डॉक्टर निलेश लोढा. सर, स्वागत आहे तुमचं आणि नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर निलेश लोढा हे M B B S, M D anaesthesia आहेत आणि नंतर त्यांनी फेलोशिप ही पेन मॅनेजमेंटमध्ये केली आहे. साधारण गेले दहा अकरा वर्ष मला वाटतं तुम्ही नाशिकमध्ये, बारा वर्ष नाशिकमध्ये कार्यरत आहेत आणि अनेक लोकांना पेन रिलीफच्या वेगवेगळ्या मेथड्स वापरून ते त्यांचं पेन मॅनेज करायला मदत करतात. सर, खूप वेगळं फील्ड आहे, वेगळी पॅथी म्हणून आज समोर येते आहे. बारा वर्षाची तुमची प्रॅक्टिस आहे. साधारणपणे हे पेन मॅनेज करायचं म्हणजे काय करायचं असतं? What do pain clinics do?
Basically पेन क्लिनिकमध्ये काय आहे की इंटरव्हेन्शनल ट्रीटमेंट आपण ज्याला म्हणतो की इंजेक्शनद्वारे किंवा रेडिओ फ्रिक्वेन्सीद्वारे ट्रीटमेंट करणं. म्हणजे ज्या पेशंट्सना गोळ्या औषधं फार जास्त काळ झाले चालू आहेत पण पेन काही त्या प्रमाणात बरं होत नाही आहे किंवा पेशंटला सर्जरीची गरज नाही आहे किंवा सर्जरीसाठी तो फिट नाही आहे, तर अशा पेशंटला इंजेक्शनद्वारे म्हणा किंवा रेडिओ फ्रिक्वेन्सी लेझरद्वारे म्हणा, अशा वेगवेगळ्या टाईपच्या इंटरव्हेन्शनल ट्रीटमेंटद्वारे आपल्याला ट्रीटमेंट करता येते.
ट्रीटमेंट करता येते. ही ट्रीटमेंट झाल्यानंतर नेमकं काय होतं, पेन कसं मॅनेज होतं?
बेसिकली जे कारण आहे ना पेनचं ते शोधून मग आपण ट्रीटमेंट करतो. हा एक चुकीचा समज आहे की जिथे दुखतं तिथे इंजेक्शन देतात, असं काही नाही आहे. बेसिकली समजा आता मणक्याचे गादी सरकली आहे तर त्या त्याच्यानुसार पण आपण ट्रीटमेंट करतो की जर गादी सरकली आहे, नस दबली आहे, तर आपण नसेच्या तिथे जाऊन डायरेक्ट इंजेक्शन देतो, ज्याच्यामुळे त्या नसेची सूज कमी होते, तिचा रक्तपुरवठा वाढतो आणि हा प्रॉब्लेमच सॉल्व्ह होतो. तर अशा मूळ कारणावर पण आपण ट्रीटमेंट करतो नुसतं.
मूळ कारणावर ट्रीटमेंट होऊन मग त्याचं पेन मॅनेज करता येतं.
डेफिनेटली, येस येस,
पण सर, पेन खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात, त्याची इंटेन्सिटी वेगळी असते, त्याची कारणं वेगळी असतात आणि त्याचे परिणाम पण वेगळे असतात. म्हणजे आपण हेड टू टो असं जर का बघितलं तर डोकेदुखी, मायग्रेन हा एक टाईपचा पेन असतो, किंवा बऱ्याच लोकांना आजकाल आपण स्क्रीनकडे खूप सातत्याने बघतोय आणि म्हणजे डोळे दुखतात असा असतो. आणि खूप कॉमन पेन हे नर्व पेन असतं, न्यूरोलॉजिकल पेन असतं की जे तुमच्या मणक्यांमध्ये, मानेमध्ये हे येत असतं. स्पोर्ट्स पर्सन्सला स्पोर्ट्स इंजुरीचं पेन असतं.
बरोबर.
तर थोडं आम्हाला असं सांगा की समजा एखादा मायग्रेनचा पेशंट असेल तर त्याला ही उपचार पद्धती चालू शकते का?
मायग्रेन हा बऱ्याचदा मेडिकलीच मॅनेज होणारा पेन आहे, पण याच्यामध्ये पण पर्टिक्युलर नर्व ब्लॉक जर केले तर पेशंटचे पेन कमी होतात. आमच्याकडे कोविडनंतर जे काही पेशंट वाढलेत ना ते आहेत cervical spondylosis, shoulder pain, wrist pain आणि कंबरदुखी. Continuous home work from home असल्यामुळे सिटिंग टाईम ॲक्च्युली वाढला आहे, त्याच्यामुळे कमरेचे दुखणे वाढणं, ह्या अशा ह्या हे आजार बऱ्यापैकी वाढलेले आहेत.
बरोबर. जसं तुम्ही म्हणालात की स्पॉन्डिलायटिस आणि क पाठदुखी किंवा कंबरदुखी, खरोखर हे अगदी लहान वयात आता सगळ्यांना पेन्स हे दिसायला लागलेत. अशा पेन्समध्ये आपण काय करतो की एखाद्याला स्पॉन्डिलोसिस आहे किंवा पाठीचं दुखणं आहे?
जर एखाद्याला स्पॉन्डिलोसिस आहे म्हणजे किंवा सायटिका जे आपण साध्या भाषेत म्हणतो की ज्याच्यामध्ये मणक्यातली गादी सरकते कंटिन्युअस सिटिंग झाल्यामुळे आणि मग नस दबते आणि मग पेशंटला पायात मुंग्या येणं, पाय जड पडणं, व फार वेळ बसलं तर लवकर सरळ होता येत नाही उभं राहिल्यावर किंवा जास्त चालणं होत नाही, हे अशा प्रकारचे प्रॉब्लेम येतात सायटिकामध्ये. मग अशा वेळेस आपण डायरेक्टली जी नस त्याची मणक्यामध्ये दबते आहे त्या मणक्यातल्या नसेच्या तिथे मशीनमध्ये बघून आपण इंजेक्शन करतो, ज्याच्यामुळे त्या नसेची सूज कमी होते, रक्तपुरवठा वाढतो. दुसरी गोष्ट, जर मणक्यातली गादी फार जास्त बाहेर आली असेल तर तेही दुर्बिणीद्वारे आपल्याला काढता पण येते, ओपन सर्जरी न करता, त्याला एंडोस्कोपी म्हणतात, तेही पेन क्लिनिकमध्ये होतं.
अजून मणके एकमेकांवर घसरणे किंवा लिस्थेसिस म्हणतात ज्याला, अशा पेनला साधारण ऑर्थोपेडिक्समध्ये बऱ्याचदा ट्रीटमेंट नसते, कारण दोन मणक्यातला सांधा हा फार छोटा सांधा असतो. त्या सांध्याला फिक्स करणं किंवा त्या सांध्यासाठी स्क्रू आणि प्लेट टाकणं is a big deal. तर अशा केसेसमध्ये लेझरद्वारे किंवा रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशन म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये त्या जॉईंटचं पेन फार चांगल्यारीत्या कमी होतं आणि लाँग टर्मसाठी पेन कमी होतात. आणि यंग पेशंट असेल तर नंतरच्या फिजिओथेरपी म्हणा किंवा एक्झरसाइजेस म्हणा, याच्याने ह्या पूर्ववत कंडिशन्स पण येतात. त्यामुळे पेशंटचं पेन हे चांगल्या प्रकारे कमी होतं.
चांगल्या प्रकारे होतं.
येस
बऱ्याच वेळा आपण असं बघतो की आपले जे मणके असतात त्याच्यामध्ये झीज होते आणि मग ते मणके फ्यूज होतात.
येस
तर ही कंप्लेंट मला वाटतं खूप साऱ्या लोकांना असते. तर अशा वेळेस आपण काय करू शकतो?
आता मणक्यांची झीज होते आहे तर त्याला कारणं काय ते शोधणं आणि त्या कारणांची ट्रीटमेंट करणं. म्हणजे बेसिक जर ऑस्टिओपोरोसिस असेल, झी झीज असेल हाडांची, तर ती झीज कशी भरून निघेल किंवा त्या झीजचा स्पीड कसा कमी होईल या दृष्टीने आपण त्यांना काही औषधं म्हणा, टॅबलेटद्वारे, इंजेक्शनद्वारे, अशा वेगवेगळ्या प्रकारे पण ट्रीटमेंट आपल्याला करता येते.
बरोबर सर, पण बेसिकली कुठलाही पेन म्हटलं ना तर एक नॉर्मल पेशंटची अशी टेंडन्सी असते की पेन किलर खा आणि पटकन बरं होऊन जा, की तात्पुरतं ते पेन तुमचं थांबतं. तर how advisable it is pain killer घेणं? बऱ्याच वेळा आम्ही अक्रॉस the counters पण पेन किलर्स घेत असतो, तर त्याच्यावर तुम्ही लोकांचं काय प्रबोधन कराल?
हे बघा, प्रॉब्लेम जर जस्ट आला असेल, म्हणजे ॲक्यूट पेन म्हणतो आपण त्याला, तर पेन किलर is okay. पण जर तुमचं दुखणं हे आठवडा किंवा दहा बारा दिवसापेक्षा जास्त आहे, कंटिन्यू आहे किंवा वाढत आहे in spite of pain killers, तर अशा केसेसमध्ये तुम्ही पेन कन्सल्टंटचं ओपिनियन घ्यायला पाहिजे. ओव्हर the counter drugs एखाद्या कारणासाठी ठीक आहे की आधी सगळं चांगलं होतं, अचानक काहीतरी इव्हेंट झाला आणि मग दुखतंय, तर मग ओके. पण जर एखादं दुखणं लांब चालतंय तर त्याला निग्लेक्ट नाही करावं असं मला वाटतं.
मग ते प्रॉपर डॉक्टरला कन्सल्ट करून मग त्याचं मॅनेज
येस, कारण त्याचं कारण पण शोधणं गरजेचं आहे की हे का होतं आहे. बऱ्याचदा नुसता पाय जड पडतो म्हणून लोक रेटतात, पण मणक्यात प्रॉब्लेम आहे हे त्यांना कळत नाही. त्यांना असं वाटतं प्रॉब्लेम पायातच आहे, पण that pain can be from spine also. तर मग ते तुम्हाला कन्सल्टंट कोणाला कन्सल्ट केल्याशिवाय नाही होणार ते तुम्हाला.
नाही करणार, बरोबर.
येस,
जसं तुम्ही म्हणालात पायाचा पेन आहे, आपल्या आमच्याकडे सगळ्यात जास्त सध्या केसेस आपण बघतोय ते गुडघ्याचे आहेत आणि हे अगदी लहान वयात पण लोकांना यायला लागत आहेत. मग कोण विचार करत असतं की आम्ही नी रिप्लेसमेंट करूयात का, which is again a very costly treatment. पण गुडघे दुखणं आणि त्याच्यामुळे होणारे लिमिटेशन्स येणं, तर याच्यावर आपण मदत करू शकतो पेन क्लिनिकमध्ये?
नक्कीच. गुडघेदुखीवर तसं माझं पण बऱ्यापैकी काम आहे. मी साधारण बारा वर्षापासून जी काय प्रॅक्टिस करतो आहे, माझ्या फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त ओ पी डीमध्ये नी पेनचेच पेशंट असतात.
आता नी पेनमध्ये पण तरुण वयातलं गुडघेदुखी आणि मध्यम वयातलं आणि ओल्ड एजमधलं गुडघेदुखी या तिघांची वेगवेगळी कारणं असतात. तर त्या कारणानुसार आपल्याकडे ट्रीटमेंट होते. तर पेन क्लिनिकमध्ये ओझोन थेरपी म्हणा किंवा प्लाझ्मा थेरपी म्हणा, पी आर पी म्हणतो आपण त्याला, तर ते इंजेक्शन गुडघ्यामध्ये देऊन गुडघ्यातली गादीची जी झीज झाली आहे ती भरून निघणं, ह्या सगळ्या गोष्टी होतात. अगदी ग्रेड टू ग्रेड थ्रीपर्यंतचे गुडघ्यांना पण आपल्याला सर्जरीपासून वाचवता येतं. अगदीच ग्रेड फोर असेल तर त्याला सर्जरी लागेल. आम्ही तेच म्हणतो की early you consult, you will get better results.
Better results. हां, म्हणजे खूप वाट बघून मग शेवटचा पर्याय म्हणून निवडला तर मग तेव्हा उशीर झालेला असेल.
हां, उशीर झालेला आहे.
एक योग्य वेळ साधूनच आपल्याला तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाणं हे खूप गरजेचं आहे. ओव्हरऑल पेन असं म्हटलं ना तर डॉक्टर, फिजिकल पेन होणं हा एक भाग झाला, पण त्याचा दुसरा परिणाम हा आपल्या मानसिकतेवर खूप मोठा होत असतो. अशा वेळेस पेन क्लिनिकमध्ये काही काउन्सिलिंग अशाचा पण तुम्ही काही उपयोग करता?
डेफिनेटली पेन मॅनेजमेंट हे मल्टीमोडल ट्रीटमेंटच आहे. नुसतं पेन किलर देणं किंवा इंजेक्शनद्वारे पेशंटचं पेन कमी करणं असं नाही आहे. जेव्हा पेशंट एखाद्या क्रोनिक आजाराने ग्रस्त असतो, जुने आजार होतात, तेव्हा ने डेफिनेटली तो थोड्या डिप्रेशनमध्ये असतो. तर अशा वेळेस पेशंटशी काउन्सिलिंग करणं, त्याच्याशी कम्युनिकेशन चांगलं ठेवणं, या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात आणि त्या सगळ्या पेन मॅनेजमेंटमध्ये होतात. We deal by all means.
बरोबर, तुम्ही म्हणाल त्याचं multi modal kind of a therapy.
Yes yes definitely.
जसं तुमच्या बोलण्यात आलं डॉक्टर साहेब की वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट्स आहेत याला, तर टेक्नॉलॉजी आणि इक्विपमेंट्स याचा खूप चांगला वापर होतो आहे. आता is technology helping you?
Definitely आपण जे पण काही इंजेक्शन्स करतो आहे किंवा जे काही रेडिओ फ्रिक्वेन्सी करतो आहे, हे सगळं मशीनमध्ये बघून, लाईव्ह एक्सरे मशीन, त्याला फ्लुरोस्कोपी म्हणतात, त्याच्यामध्ये बघून आपण करतो. ब्लाइंड प्रोसिजर एकही नसते, कारण आपल्याला मणक्याच्या जवळ काम करायचं आहे, मानेच्या मणक्याच्या जवळ काम करायचं आहे, सगळे हे फार महत्त्वाचे अवयव असतात, त्यामुळे तिथे ब्लाइंड जाऊन नाही चालत. तर डेफिनेटली जे काही रिसेंट ॲडव्हान्सेस येतात त्याचा आपल्याला डेफिनेटली फार चांगला उपयोग होतो.
चांगला उपयोग होतो.
Yes, definitely.
आणि लेझरचा पण आपण उल्लेख केला, लेझर पण याच्यात वापरलं जाऊ शकतंय.
येस, हो. लेझर जे आहे, लेझरचे ॲक्च्युली बरेच टाईप असतात, पण पेन मॅनेजमेंटमध्ये जे आपण वापरतो ना, हे रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशन असतं. याच्यामध्ये आपण आयदर नर्वला बर बर्न करतो किंवा डिस्ट्रॉय करतो. तर कोल्ड रेडिओ फ्रिक्वेन्सी नसते, तर we burn by means of high temperature.
Okay, म्हणजे अशा विविध उपकरणांचा वापर करून सुद्धा आपल्याला पेन मॅनेजमेंट हे करता येतं.
Yes.
खरं तर पेन किंवा कुठल्याही प्रकारचं दुखणं म्हटलं की ते आपल्या दिनचर्येमध्ये, आपल्या वागण्यामध्ये, आपल्या कामामध्ये व्यत्यय आणणारं असतं. थोडेफार घरोघरी आपण उपचार करतो. सर, एक हे उपचाराचं म्हटल्यावर मला एक आठवलं की बऱ्याच वेळा दुखायला लागलं की आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे शेक देत असतो, की कधी आम्ही हॉट प्रेस करतो म्हणजे गरम पाण्याचा किंवा काही गरम ठेवून शेक करतो आणि कधी आम्ही बर्फाचा पण शेक देतो. तर असं असं काही याच्यात आहे का केव्हा कुठला शेक द्यावा किंवा शेक द्यावा का नाही देऊ?
अगदी कॉमन आणि चांगला प्रश्न आहे. शेक देणं, गरम शेक का बर्फाने शेक, हा हे फार कन्फ्युजन असतं बेसिकली बऱ्याचदा. एक शॉर्टमध्ये असं सांगावं लागेल की जिथे तुम्हाला सूज आहे किंवा तिथली स्किन गरम वाटते, अशा वेळेस तुम्ही त्या ठिकाणी गरमाचाच शेक द्यावा, जेणेकरून तिथला रक्तपुरवठा वाढेल आणि सूज कमी होईल. किंवा याला अजून एक मेथड पण असते, याला याच्यामध्ये ना फार ओपिनियन्स आहेत वेगवेगळ्या लोकांचे. काही लोक सूज असेल तर आधी बर्फाने शेका, जेणेकरून सूज लोकलाईज होईल आणि नंतर गरम पाण्याने शेका, असा पण सल्ला देतात. तर आम्ही पण बऱ्याचदा असं सांगतो की you can make a sandwich, दोनदा गरम पाण्याने आणि मध्ये एकदा थंड पाण्याने असं शेक करा. Definitely it will help to reduce swelling आणि ती सूज वगैरे कमी करायला मदत करतात.
म्हणजे घरच्या घरी आपण तात्पुरता का विना हा उपाय
ॲक्यूट पेन असेल तर गरम पाण्याने शेक करणं डेफिनेटली तुम्हाला मदत करेल,
मदत करेल. हे हे काही उपाय असतात की जे घरच्या घरी आपण करत असतो की शेक देणं, बांधून ठेवणं. त्याच्यावर सरांनी दिलेला हा सल्ला आहे की तुमचा पेन बघून त्या प्रमाणात तुम्ही तो शेक निवडा आणि अर्थातच ते करताना सुद्धा डॉक्टरांचा सल्ला मात्र निश्चित घ्या. दुखणं अशी गोष्ट आहे की जी मग म्हटलं की त्या अवयवाबरोबर मनही विचलित करतं, आपलं फोकस बिघडवतं, आपल्या कामामध्ये व्यत्यय आणतं, आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या इतरांचे वागण्यामध्ये कुठेतरी इरिटेशन यायला लागतं, कारण की सतत असलेलं पेन हे आपल्यालासुद्धा कुठे मानसिकरित्या इरिटेट करत असतं. आणि अशा वेळेस एखादी मल्टी मॉडल थेरपी आपल्याला जर का उपलब्ध झाली की ज्याच्यात वेगवेगळे उपकरणं, वेगवेगळी औषधं, काउन्सिलिंग, तुम्हाला समजून घेणं, तुमच्या नेमका पेनचं कारण शोधणं, त्याच्यावर उपचार करणं, असं जर का एखादा कोणी डॉक्टर देत असेल तर मला असं वाटतं की that will be the right approach to treat our pain. आणि असे डॉक्टर्स आता आपल्याकडे नाशिकमध्ये जे एक मेडिकल हब होऊ पाहत आहे अशा ठिकाणी पण अवेलेबल आहेत. निलेश लोढा सर आपल्याशी आज जे बोलतायत हे बारा वर्षापासून ही प्रॅक्टिस करतायत आणि त्यांनी या कन्सेप्ट्सबाबत आज आपल्याला खूप छान समजून सांगितलं आहे. काय करा काय करू नका हे सुद्धा सांगितलं आहे. केव्हा डॉक्टरकडे जा, डॉक्टर्स काय करतील, कुठल्या कुठल्या अवयवांचे पेन्स आहेत आणि त्याच्यासाठी कुठल्या कुठल्या डिफरंट ट्रीटमेंट मोडॅलिटीज आहे याच्यावर पण त्यांनी खूप छान आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. सर, तुम्ही वेळ दिलात आणि या एक नवीन फील्डबाबत आमच्या सगळ्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.